हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथा मालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतील एकोणतीसावी कथा आपण ऐकत आहोत पंडित रामकृष्णदास बाबाजी यांची. त्याचे एकोणतीस त्याचे नऊ भाग आपण ऐकलेले आहेत. आता आपण दहावा भाग ऐकूया. बाबांना अनेक अलौकिक शक्ती प्राप्त होत्या, परंतु स्वतःच्या इच्छेने त्यांनी कधीही त्याचं प्रदर्शन केलं नाही. त्यांच्या हातून प्रसंगोपात कधीकधी चमत्कार घडून येत असत. खरं तर बऱ्याच वेळेला चमत्कार घडत असत, परंतु त्याचं श्रेय तर ते कधीही घेतच नसत. परंतु तो चमत्कार नाही असं सांगून तो झाकून टाकण्याचीच त्यांची वृत्ती असे. एकदा श्री प्राणगोपाल प्रभू यांच्या आईची तिथी होती आणि त्यासाठी आश्रमामध्ये वैष्णवांना भोजन द्यायचं होतं. प्राणगोपाल यांनी दोनशे रुपयाची तजवीज केलेली होती आणि त्यामध्ये जितक्या वैष्णवांना आपण भोजन देऊ शकतो तेवढ्यांना आमंत्रण करण्यात आलेलं होतं. त्याच दिवशी अचानक श्री रामदास बाबाजी महाराज हे कलकत्त्याहून आले आणि त्यांनी निरोप पाठवला की ते संध्याकाळच्या वेळेला, नेमके प्रसादाच्या वेळेला या सर्व भक्तमंडळींसह तिथे येत आहे. त्यांच्याबरोबर जवळजवळ एक अडीचशे तीनशे भक्तमंडळी होती. आता इतक्या कमी वेळात नवीन आणखीन काही सोय करणंही शक्य नव्हतं. त्यामुळं श्री कृपासिंधू बाबा यांना जरा चिंता वाटत होती. परंतु परमेश्वराचं नाव घेऊन आणि गुरूंना गुरूंचा आशीर्वाद घेऊन त्यांनी सर्वांना भोजन प्रसाद द्यायला सुरुवात केली. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की तेवढ्याच सामग्रीमध्ये सर्व लोकांनी पोट भरून प्रसाद ग्रहण केला. जेव्हा बाबांच्याकडे कृपासिंधू बाबा यांनी या गोष्टीवरती आश्चर्य व्यक्त केलं आणि ही आपली लीला आहे असं ते म्हणाले, तेव्हा बाबा म्हणाले, छे छे, अरे ते आलेले जे होते ते फारच थोडं थोडं खाणारे होते, म्हणून अन्न सर्वांना पुरलं. बाबांच्या भजन पद्धतीमध्ये लीलास्मरण आणि नामजप हेच प्रामुख्याने असत.
दु रात्री दोन वाजल्यापासून दुपारी दोन वाजेपर्यंत त्यांचं लीलाचिंतन चालत असे, परंतु नामस्मरण मात्र अहोरात्र चोवीस तास चालत असे. नामस्मरणामध्ये त्यांची इतकी स्वाभाविकता होती की ते जेव्हा झोपलेले असत तेव्हासुद्धा त्यांच्या तोंडून नामजप ऐकायला येत असे. त्यांची जी उजव्या हाताची तर्जनी होती ती आपण जी स्मरणीमधनं जप करत असताना बाहेर काढतो, ती इतक्या वेळ ते जप करत असत की शेवटी शेवटी ती तर्जनी ताठच्या ताठ झालेली होती आणि ती वाकत नसे. त्यामुळे जेव्हा ते प्रसाद खात किंवा भोजन करत त्यावेळेला सुद्धा त्या तर्जनीचा त्यांना उपयोग करता येत नसे. जणू काय ती तर्जनी ही पूर्णतया नामाला समर्पित झालेली होती. एकदा महामहोपाध्याय श्री प प्रमथनाथ तर्कभूषण यांनी बाबांना विचारलं, बाबा, कलियुगामध्ये नामजपाचं इतकं महत्त्व का आहे? बाबा म्हणाले, कलीमध्ये यथासांग यज्ञ होऊ शकत नाही, कारण द्रव्याची शुद्धता नाही. योग ज्ञान यांनी भगवत प्राप्ती होऊ शकत नाही, कारण की जन्मकर्म शुद्ध नाहीत. पूजा अर्चना यांनी सुद्धा चरमफळाची प्राप्ती अत्यंत मुश्किलीने होते, कारण त्यामध्ये खूपच विधिनिषेध आहेत जे प्राप्त परिस्थितीत पाळणं सर्वांना शक्य होत नाही. केवळ केवळ आणि केवळ नामानेच चरमफलाची प्राप्ती होणं संभव आहे, कारण ह्यामध्ये विधिनिषेध नाही. नामजपाची चर्चा करताना ते वेगवेगळ्या संतांची उदाहरणं देऊन त्यांची नामाविषयी असलेली श्रद्धा आणि ते कसे झोकून देऊन नामस्मरण करतात हे सर्वांना सांगत असत. बाबा आत्तापर्यंतच्या आयुष्यात आपण बघितलं, खूप वेळा अत्यंत गंभीर असे आजारी झाले. ते जर परमेश्वराला त्यांनी प्रार्थना केली असती तर त्यांना जरासुद्धा ह्या आजाराचे कष्ट झेलावे लागले नसते. परंतु आपल्या प्रभू भजनाची आणि नामाची शक्ती अशा क्षुल्लक गोष्टींसाठी वापरणं त्यांना अजिबात पसंत नव्हतं. ते देहाच्या वेदनेकडे नामाच्या समोर दुर्लक्ष करीत असत.
आणि इतरांनाही असाच उपदेश करत असत. आपल्या स्वतःच्या रोग दुःखासाठी त्यांनी कधीही परमेश्वराला प्रार्थना केली नाही. एकदा त्यांच्या दाढेमध्ये असह्य वेदना होत होत्या. डॉक्टर दाढ काढायसाठी आले. त्यांनी तयारी केली आणि सुरुवातीला जय गौर असा घोष केला. त्याबरोबर बाबा पटकन उठून दूर जाऊन उभे राहिले आणि म्हणाले, माझ्या दातासाठी गौरप्रभूंना कष्ट देणार तू? जा, मी तुझ्याकडून दात नाही काढून घेणार. त्यांनी वेदना सहन केली, पण दाढ काढून घेतली नाही आणि अखेर ती दाढ आपल्या आपण पडून गेली. गंभीर आजारामध्ये सुद्धा हा राधे, हा कृष्ण किंवा हा गौर असा पुकारा केलेला त्यांनी कधीच कुणाला ऐकायला मिळाला नाही. पंडित बाबा आता ऐंशी वर्षाचे झाले होते. त्यांची दुर्बलता वाढत होती. तरीसुद्धा भजनासंबंधीच्या सगळ्या नियमांचं नियमांचं पालन ते अगदी विधिवत करत असत. रात्री दोन वाजता उठणं, दुपारच्या दोन वाजेपर्यंत अखंड भजन करणं, नित्य मधुकरीला जाणं, मधुकरीचंच अन्न सेवन करणं, रोज गोविंदजींचं दर्शनाला जाणं, एकादशी आणि अन्य व्रतांच्या वेळेला निर्जली व्रत करणं, आचार्यांच्या तिथीच्या वेळेला त्यांच्या समाधीवरती जाऊन पाऊस पाणी किंवा तुफान असला तरी दर्शन करणं, अशा प्रकारचे नियम ते अत्यंत काटेकोरपणे पाळत असत. परंतु हळूहळू त्यांना इतकी दुर्बलता आली की मधुकरीचा मार्ग म्हणजे ते किती लांबपर्यंत मधुकरीला जाणार हे हळूहळू अगदी छोटं छोटं होत गेलं. शेवटी त्यांना आश्रमातून बाहेर पडणंही मुश्किल झालं. तेव्हा आश्रमामध्ये राहायला आलेल्या इतर साधूंच्याकडून त्यांनी मागून आणलेल्या मधुकरीतला एक एक चतकोर ते मधुकरी म्हणून मागून आणत आणि त्याच्यावरतीच आपला उदरनिर्वाह करत. पुढे तेही बंद झालं. आता केवळ फळांच्या रसावरती बाबा राहत होते आणि निरंतर खाटेवरतीच पडून राहत असत. कुळ झोपडीतून बाहेर जायचं असेल तरी त्यांना त्या खाटेसह उचलूनच न्यावं लागत असे आणि अशा वेळेला ते स्वतःच्या आजारावर विनोदही करत असत. त्यांचा हा विनोदी स्वभाव किंवा हे विनोद करणं हळूहळू लोकांना माहिती झालेलं होतं. एक दिवस त्यांना जेव्हा खाटेवरून उचलून नेत होते खाटेसह, त्यावेळेला ते स्वतःच राम नाम सत्य है म्हणू लागले. तेव्हा इतरांना वाटलं की बाबा नेहमीप्रमाणे निरो हा विनोद करतायत, परंतु एक प्रकाराने आपला अंत जवळ आला आहे अशीच त्यांनी सूचना दिलेली होती. बाबांच्या आजारपणाचा समाचार मिळताच जयपूरहून कुशलसिंहजी आणि हरिसिंहजी आले त्यांनी वेगळ्या वेगळ्या वैद्यांना बोलावलं आणि कलकत्त्याहून शेवटी एका अत्यंत योग्य अशा वैद्याला बोलावण्यात आलं. बाबांनी त्याच्याकडून औषधपाणी घेण्याचं कबूल केलं, परंतु त्या वैद्यांनी बाबांच्या घशामध्ये जो त्रास होता, वेदना होत्या, त्याच्यासाठी गुलर नावाच्या एका वृक्षाची साल काढून आणायला सांगितली. ती साल पाण्यात उकळून त्याचा काढा बनवून देतात. परंतु व्रजभूमीतल्या कुठल्याही गुलर ह्या नावाच्या वृक्षाला आपल्या घशासाठी जखम करायची नाही असं म्हणून बाबांनी सांगितलं आणि शेवटी त्यांच्यासाठी बाहेरच्या वृक्षाची साल आणावी लागली आणि ते यावेळेला बाबांनी कबूलही केलं. याच सुमारास श्री गदाधरदास बाबाजींना बोलवून बाबांच्या इच्छेप्रमाणे अष्टकालीन लीला कीर्तनाची व्यवस्था केली गेली. एक महिन्यापर्यंत त्यांचं कीर्तन चाललेलं होतं आणि त्या काळामध्ये बाबा सारखे दिवस रात्र त्या कीर्तनाच्या आणि लीलेच्या आवेशामध्ये बुडून राहिलेले असत. ठाकूर कुशलसिंहजी आणि ठाकूर हरिसिंहजी हे आता जयपूरला परत जाणार होते. त्यांचा निरोप घेण्यासाठी हरिसिंहजी जेव्हा त्यांच्या खाटेजवळ आले तेव्हा बाबा डोळे मिटून पडलेले होते. हरिसिंहजी यांनी हा नमस्कार करून मनोमन प्रार्थना केली त्यांच्याजवळ उभं राहून की जेव्हा बाबा तुम्ही अस्वस्थ आणखीन व्हाल त्यावेळेला आम्हाला नक्की निरोप पाठवा. काही दिवसांनी एका संध्याकाळी जेव्हा आपल्या प्रिय भक्तांच्या गराड्यामध्ये बाबा खाटेवरती झोपलेले होते तेव्हा बाबा म्हणाले, हे पहा, माझं शरीर जेव्हा आता राहणार नाही तेव्हा तुम्ही इथे राहू नका. मी गेल्यानंतर हा बगीचा सोडून दुसरीकडे राहायला जा. एकाने विचारलं, बाबा आपली समाधी? बाबा म्हणाले, समाधी वमाधी काही नाही, तुमचं लो तुम्हा लोकांचं भजन हीच माझी समाधी. मग उत्सव उत्सवही करायचा नाही. त्या तिथीला तुम्ही सगळे आपापली मधुकरी घेऊन या आणि कुठेतरी एका ठिकाणी बसून सगळेजण मिळून ती घ्या, हीच माझी तिथी. मग ते आपल्या गुरुच्या तिथीला आपण काय करत असू ते सांगू लागले. ते म्हणाले, मी वृंदावनातल्या एखाद्या व्रजवासीला थोडे एखाद दिवस आधी हलवा बनवायला सांगून ठेवत असे. तो हलवा घेऊन मी यमुनेवर जाई, त्याचा मी श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवी, मग ते मी आपल्या गुरूंना अर्पण करी आणि मग तो हलवा मी लहान मुलांना वाटून टाकत असे.
नंतर आपल्या आश्रमातल्या छोट्या लहान अशा साधकांच्याकडे पाहत ते ज्येष्ठ साधकांना म्हणाले, ह्या साधकांना स्त्रियांपासून दूर ठेवा, त्यांना वाचवा. दुसरे दिवशी राधाष्टमी होती. बाबांचं निर्जला व्रत होतं. कृपासिंधू बाबांना बोलावून रामकृष्ण बाबा म्हणाले, माझा गळा सुकून गेलेला आहे, थोडंसं जुन्या तुपाने माझ्या घशाला मालिश करून दे. कृपासिंधू बाबा म्हणाले, थोडंसं पंचामृत घ्या ना बाबा, आपलं शरीर फारच दुर्बल झालेलं आहे. रामकृष्ण बाबा म्हणाले, नाही रे बाबा नाही. कृपासिंधू बाबा म्हणाले, मग एक खडीसाखरेचा खडा तरी तोंडात धरा. बाबा म्हणाले, तुला हात जोडतो, पण तू माझं व्रत तोडू नको. त्यानंतर पुन्हा एकादशीच्या दिवशी निर्जला व्रत होतं. पुन्हा कृपासिंधू बाबा, प्रियाशरण बाबा यांनी काहीतरी घ्या म्हणून आग्रह केला. बाबांनी पुन्हा हात जोडून मना केलं आणि आपलं व्रत हे जीवाच्या करारावरती बाबांनी पूर्ण केलं. दोन तीन दिवसानंतर कृपासिंधू बाबांना रामकृष्ण बाबाजी म्हणाले, कुशलसिंह आणि हरिसिंहजी यांना तार देऊन बोलवून घ्या. परंतु कृपासिंधू बाबांनी लगेच तार दिली नाही, कारण बिनतारी संदेश या दोघांपर्यंत गेलेला असेल याची कृपासिंधू बाबांना खात्री होती. परंतु दुसऱ्या दिवशी पुन्हा बाबांनी विचारलं, त्या लोकांना तार दिली का? आणि ह्यानंतर बाबा एकदम मौन झाले आणि समाधीस्थ राहू लागले. हे पाहून कृपासिंधू बाबांनी ताबडतोब तार दिली. दुसऱ्या दिवशी अचानक एकदम बाबा म्हणाले, बच्ची हे पहा, प्रिया प्रियतम आलेले आहेत. कृपासिंधू बाबांनी विचारलं, बाबा प्रिया प्रियतम एकटेच आहेत की तुमचं मंजिरी स्वरूप ही त्याच्याबरोबर आहे? बाबा म्हणाले, मंजिरी स्वरूप पण आहे. मग महाप्रभू आहेत का? थोडा वेळ गप्प राहून बाबा म्हणाले, महाप्रभू पण आहेत. प्रियाशरण बाबांनी विचारलं, बलदाऊजी म्हणजे बलराम आहेत का? तेव्हा बाबा म्हणाले, बलरामजी इथे कुठे येणार? आणि त्याच्यानंतर बाबा गप्प झाले. चतुर्थीच्या दिवशी चेतन अवस्थेमध्ये एकदम बाबाजी म्हणाले, बच्ची, सर्व व्रजातली रज गोळा करून एक चबुतरा तयार कर आणि त्याच्यावरती मला झोपव. बाबांच्या तोंडून हे शब्द ऐकताच सर्वांचा जीव कासावीस झाला. प्राण अवस्था प्राणहीन अवस्थेमध्ये असलेल्या त्यांच्या शरीराला थोड्याच वेळात या सर्वांनी एक व्रजभूमीतील सगळ्या ठिकाणची रजगोळा करून चबुतरा बनवला आणि त्याच्यावरती झोपवलं. त्याच दिवशी कुशलसिंहजी आणि हरिसिंहजी हे पण आले. कुशलसिंहजी येताना गोविंदजीची प्रसादी माला घेऊन आलेले होते. त्यांनी बाबांच्या गळ्यात ती प्रसादी माला घातली आणि तत्क्षणी बाबांचे प्राण या तुच्छ शरीराला सोडून गेले. जणू काय गोविंदजी हे माळेच्या स्वरूपामध्ये आपल्या हा बालसखा रामप्रताप याला न्यायलाच आलेले होते आणि माळा माळेच्या स्वरूपामध्ये त्यांना पाहून बाबाजी पण आपल्या तुच्छ शरीराला सोडून आपल्या मंजिरी स्वरूपामध्ये त्यांच्याबरोबर वृंदावन येथे अलौकिक दुनियेत निघून गेले होते. गोविंदजींचं हेच तर विशेष आहे, ते ज्याच्यावर प्रेम करतात त्याला शेवटपर्यंत कधी सोडत नाहीत. हरिओम.